नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नाशिक जिल्ह्यातील नाशिक पश्चिम या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात नाशिक महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक एकवीस ते पंचेचाळीस आणि सव्वीस ते साठ या क्षेत्राचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघास एकशे पंचवीस क्रमांक दिलेला आहे. या मतदारसंघामध्ये औद्योगिक वसाहत आणि नामांकित कंपन्या देखील या मतदारसंघाअंतर्गत येतात. मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम या कंपन्याच्या माध्यमातून इथं करण्यात आलेलं आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नाशिकमध्ये एकूण पंधरा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, सहा विधानसभा मतदारसंघ हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आणि तीन विधानसभा मतदारसंघ हे धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेले आहेत. तर नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ हा नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार सीमा हिरे या विजयी झाल्या होत्या. त्यांना अठ्याहत्तर हजार एक्केचाळीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे अपूर्व हिरे यांना अडुसष्ट हजार दोनशे पंच्याण्णव मतं मिळाली होती. अशा प्रकारे नऊ हजार सातशे सेहेचाळीस मताच्या मताधिक्याने सीमा हिरे या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील सीमा हिरे याच भाजपच्या उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. तर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे उमेदवार नितीन भोसले हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या शहरी भागातील तिन्ही नाशिक पूर्व, मध्य आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. तर दोन हजार चौदा पासून दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे उमेदवार विजयी झाले होते, तर दोन हजार चौदा पासून भाजपचे उमेदवार विजयी होत आलेले आहेत आणि भाजपचं वर्चस्व या नाशिक तीनही विधानसभा मतदारसंघावर असल्याचं दिसून येत आहे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणात मत विभाजन होऊन भाजपचे उमेदवार सीमा हिरे या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. त्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकाची मतं काँग्रेसच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही Communist Party of India Marxist पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाआघाडी असल्या कारणाने आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि भाजपचे उमेदवार सीमा हिरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अपूर्व हिरे यांचा या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव केला होता. आणि मनसेचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर तर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सिस्टचे उमेदवार चौथ्या क्रमांकावर होते. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.